बोल ना पिल्ल्या.
अरे काय मायला त्याला का का म्हणून तसं बोललास भावा?
अरे फक्त हा म्हणलं, काय बोललो मी?
काय तुला पटायलंय? त्याला बोलते, सॅमला बोल. ओळखीत आहे ना ते?
हॅलो.
ते ओळखीत आहे ना तुया?
हा.
बोल ना मग त्याला, व्यवस्थित बोल ना जरा.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं. हा, तुया काय संबंध आहे? नीट बोल. तुला सांगू का भरली का?
दुसरा शब्द रॉंग पडला.
श्वास्या श्वास्या.
हा.
गबस तू, गबस, थांब, गबस गबस. काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
या मग परत.
हो, येतो.
तेच म्हणलं, लय गांड भरल्यावानी करू नको.
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
थांब, थांब. दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द.
माझ्यासाठी भावा घे ना समजून राव. किती बाळ का?
येऊ दे कोण दाही भाई दादा इच्छित नाही, येऊ दे. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर, शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय बोलणार राव?
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार ह्याच्या भांडणात? तू येणार आहेस ह्याच्या भांडणात?
हो, जाऊ कशाला उगा त्याच्या.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ.
ते माहिती आहे.
रोहित्या एक दोन शब्द रॉंग बोललाय, तीन शब्द रॉंग बोललाय. हे त्या नाही तीन कोयते घातले तर आपल्या बापात बदल ज्या दिवशी ते येईल त्या दिवशी.
हॅलो शिर्या.
कशाला?
घातले तर उलटे घाले.
हा, सुहास साबळेला त्याच्या घरापासून ते आमचं साईनगर आहे तिथपर्यंत त्याची दिंडी मी स्वतः काढणार आहे.
हा.
मी स्वतः म्हणजे आमचे आहे 15-20 पोरं.
हम्म.
ज्या दिवशी परत येईन त्या दिवशी त्याची आम्ही दिंडी काढणार आहेत.
हा.
माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त नको, तू नको मध्ये पडू, आपले कसे चांगले संबंध आहे, तू मध्ये नको पडू.
आता आता तू बघ ते पियुषा किती शिव्या द्यायला, आता तूच बघ.
तू म्हणलास तुझे पाय तोडतो.
मग ते क्रॉस बोलला ना समोर, तू तसं कसं म्हणायला?
मग मी काय म्हणतोय, आता मी त्याला 5 वाजता तुझ्या गलीच्या कॉर्नरला आणतो, तू त्याला काय करायचंय ते कर.
हा.
तिथून पुढे मग आमचा प्रश्न राहिला आम्ही काय करणार ते.
हम्म.
5 वाजता तुला कॉल करतो मी, तुझ्या चौकात येणार आहे 5 वाजता.
जाऊ दे आता. हो.
हा, तुला करतो मी 5 वाजता फोन.